Hello everyone, मी मॅनिफेस्टेशन कोच त्रिशिला. आपण यामध्ये बघत असतो law of attraction, visualization, telepathy, whisper technique कशी करायची. एखादी गोष्टी आपल्या लाईफमध्ये मिळवायची आहे जी की ते आपण मिळवू शकत नाही आहोत आणि आपल्या लाईफमध्ये ते अट्रॅक्ट करायची आहे, तर ती कशी करता येईल आणि कोणत्या कोणत्या टेक्निकने करता येईल हे ह्या विषयावर मी बोलत असते. Law of attraction, visualization, telepathy, Ho'oponopono technique, relationship असेल, मनी असेल, करिअर असेल, हेल्थ असेल, ह्याविषयी आपण यामध्ये जाणून घे घेत असतो. वॉटर थेरपीसुद्धा असते आणि आपल्याला विस्पर आणि टेलिपॅथी एकत्र करून जर आपण व्हिज्युलायझेशन सोबतच केलं तर त्या गोष्टी लवकर अट्रॅक्ट होत असतात आणि अफर्मेशनसुद्धा आपण बघत असतो. जर जर तुम्ही या टॉपिकमध्ये इंटरेस्टेड असाल तर Trishila Universe या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करून नोटिफिकेशन जे येतं त्याला ऑन ठेवा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि एक स्वतःला व्हॅल्यू क्रिएट करून जे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे व्हिडिओज येतात ते दुसऱ्यांपर्यंत जर पोहोचवलं तर त्यांच्या लाईफमध्ये सुद्धा एक नवीन जीवन हे चालू होऊन तुम्हाला सुद्धा ते ब्लेसिंग मिळत असतील. तर ओके, तर आपल्याला असं हजार लोकांपर्यंत, एक लाख लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. ओके, तर आपण आज बघणार आहोत आपले विचार जे आहेत त्याची ताकद, खरी ताकद काय आहे ते आपण कसं ओळवायचं, म्हणजेच कसं ओळखायचं हे आज आपण इथे जाणून घेणार आहोत. जे आपले विचार असतात तेच आपलं भविष्य घडवत असतात. आपण जे विचार करतो तेच मॅनिफेस्टेशनसुद्धा त्यामध्ये वर्क करत असतं. तर आपण आता जे काही मॅनिफेस्टेशन वर्क कसं करायचं हे बघत आहोत, लॉ ऑफ अट्रॅक्शन जाणून घेत आहोत. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजेच काय, तर एक आकर्षणाचा सिद्धांत आहे, जे की गुरुत्वाकर्षणाचा सुद्धा नियम होता की वरून जर कोणती गोष्ट जर खाली सोडली तर ती आपोआप खाली येत असतं. तसंच या ब्रह्मांडामध्ये अशी एक ऊर्जा आहे की आपल्यामध्ये ती ऑलरेडी दिलेली आहे, तर त्याचाच उपयोग करून आपल्याला मॅनिफेस्टेशन हे डन करायचे आहे. तर आपल्याला आता हे जाणून घ्यायचं आहे की आपलं मॅनिफेस्टेशन कुठे थांबलं आहे, कुठे अडथळा येत आहेत, आपण विचार कसे करत आहोत. जर तुम्ही हे विचार करत असणार की निगेटिव्ह विचार असतील की माझं काम तर हे होणारच नाही आहे, कशा पद्धतीने होईल, कसं होईल, मी याला काय करू शकेल, मा मी तर हे करण्यासाठी इच्छुक आहे पण ते शक्य नाही, ही इम्पॉसिबलच आहे, असे जर निगेटिव्ह टॉक तुम्ही करत असणार तर तुमचं मॅनिफेस्टेशन हे काय होत आहे, मागे पडत आहे. तर त्याला विचार कसे करायचे, जर तुम्हाला एखादा उद्योग म्हणा, बिझनेस करायचा आहे तर तुम्ही काय म्हणणार, मी एक बिझनेस ऑलरेडी चालू केला आहे, त्यामध्ये मी यशस्वी आहे, मी एक यशस्वी इन्सान आहे. या पद्धतीने जर तुम्ही बोलत गेले तर ते हळूहळू हळूहळू तशा व्हायब्रेशन क्रिएट होत जाणार आणि तसे विचारच आपलं भविष्य घडवत जाणार. तर मॅनिफेस्टेशनसाठी आपल्याला काय आवश्यक आहे? तर त्यासाठी आपल्याला आवश्यक आहे इमोशन, त्यानंतर जे काही भावना आहेत आपल्या त्या खूप महत्त्वाच्या आहेत, रियालिटी आहे आणि प्रत्येक गोष्ट आपण जे विचार करत आहोत ते सत्यामध्ये येत आहे. आणि आपल्याला चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत, थॉट, बिलीव्ह, ॲक्शन आणि रिसीव्ह. तर आपल्याला विचार करायचे आहेत, त्यामध्ये इमोशन टाकायचे आहेत, म्हणजे भावना क्रिएट करायच्या आहेत आणि त्यानुसार मग काय होईल, एक ऊर्जा तयार होणार म्हणजेच व्हायब्रेशन, आणि ते मग सत्यामध्ये रियालिटीमध्ये येणार. तर ते काय होत असतं, मॅनिफेस्टेशन हे वर्क करत जात असतं. जसं की तुम्ही the secret मूवीमध्ये बघितलं की एका ठिकाणी तो जॉब करत असतो, त्याला त्याचा बॉस आवडत नाही, तिथले जे लोक असतात त्याला याच्यामध्ये त्रास देत असतात. तर तो काय करतो, त्या जे असतं त्याला ईमेल करत असतो की मला हे असं आहे तसं आहे, कंप्लेंट्स. तर ते द सिक्रेटमध्ये असं दाखवलं आहे की तुम्ही कंप्लेंट्स करण्याऐवजी तुम्हाला जे हवं आहे ते जर तुम्ही आपल्या विचारांथ्रू जर क्रिएट करत गेलं किंवा स्क्रिप्टिंग करत गेली, तशी वाचत गेलं, तर ते सुद्धा आपल्याला रियालिटीमध्ये येऊ शकतं. आणि ते सत्यात एक दिवस त्याने मग खूप सुंदर असा मजकूर तयार केला पॉझिटिव्हली आणि तो जिथे कुठे बसेल तो सेल्फ टॉक करू लागला, मिररमध्ये बघू लागला आणि त्याचं सत्यामध्ये आलं की तो एक दिवस सक्सेसफुल बनला आणि तो प्रत्येक गोष्टीमध्ये सक्सेस होत गेला. तर त्याच पद्धतीने आपल्याला सुद्धा करायचं आहे. The secret जर मूवी जर तुम्ही कोणी बघितले नसणार तर ते जरूर आपल्याला जाऊन बघायचं आहे. म्हणून म्हटलं जाते विचार, इमोशन, व्हायब्रेशन आणि रियालिटी ह्या चार गोष्टीवर जर आपण कार्य केलं तर ते अगोदरच आपल्याकडे येत असतं. आपण म्हणायचं काय आहे, एका तुम्हाला एखाद्या परीक्षेमध्ये मेरिट लिस्टमध्ये यायचं आहे तर तुम्ही हे विचार करणार का मी तर अभ्यास केला पण कसा पेपर येईल, मी तर कॅपेबल होऊ शकेल का, मी पात्र होऊ शकेल का, असे जर तुम्ही विचार केले तर नक्कीच पात्र नाही होणार. पण तुम्ही जर युनिव्हर्सला असा संदेश दिला की मी ऑलरेडी अभ्यास करत आहे, त्या प्रयत्नांना तू मला ब्रह्मांड तू मला यश देत आहे, युनिव्हर्स तू मला यश देत आहे, मी एक यशस्वी आहे, मी अभ्यास करत आहे आणि मी मेरिट लिस्ट येण्यामध्ये पात्र आहे आणि मी ते रिसीव्ह करण्यासाठी तयार आहे, तर ते तुमचे विचार तुमचं लाईफ हे घडवत असते. म्हणून विचारांची ताकद या पद्धतीने तुम्हाला ओळखून घ्यायची आहे, राईट. तर या पद्धतीने मॅनिफेस्टेशन हे वर्क करत असतं. जर आणि तुम्ही हेच की तुम्ही खूप जे काही तुम्ही अभ्यास केला आहात तो अभ्यासच त्या पेपरमध्ये उतरलेला आहे, तुम्हाला सर्व क्वेश्चन येत आहेत, तुम्ही ते सोडवलेत, खूप आनंदी आहात आणि रिझल्ट पण खूप छान लागला आहे, तुम्ही मेरिट लिस्टमध्ये आले आले आणि खूप सुंदर असं सेलिब्रेशन चालू आहे, ती जी मार्कशीट असतं ती तुमच्या हातात आहे. तर हे जर व्हिज्युलायझेशनमध्ये टाकाल आणि तसंच व्हिज्युलायझेशन क्रिएट करून आपले इमोशन, विचार, शब्द आणि बनवून ती ऊर्जा जर तयार कराल तर ती काय होते, एक व्हायब्रेशन बनवून रियालिटीमध्ये येत असते. आणि ते तसंच झालं. एका वन टू वन घेतलं होतं एक मी, त्यामध्ये एका लेडीजला बिझनेस स्टार्ट करायचा होता. तर त्या त्यांचे इतके न निगेटिव्ह विचार होते की त्यांना कसं होणार, काय होणार, माझ्याकडे तर इतकंच आहे. तर मग त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही अगोदर विचार बदला, तुम्हाला पाहिजे काय आहे. त्या अफर्मेशन त्यांना बनवून देण्यात आल्या. त्या अफर्मेशन त्यांनी दिवसातून तीन ते चारदा रीड करा रीड केलं, व्हिज्युलायझेशन परफेक्टली त्यांना करून दिलं. आणि त्यांचा जो सेल्फ टॉक स्वतःशी होत होता ह्या विचारांथ्रू, आपण तर सेल्फ टॉक दुसऱ्यांशी सुद्धा करतो, पण आपल्या मनामध्ये सुद्धा सेल्फ टॉक हा स्वतःशी होत असतो. तर त्यांनी जेव्हा आपलं स्क्रिप्टिंग आहे ते चेंज केलं, व्हिज्युलायझेशन सांगितल्याप्रमाणे केलं आणि त्यांनी एक सक्सेसफुल आहे, मी यशस्वी आहे, माझ्याकडे दिवसेंदिवस जो बिझनेस आहे तो वाढत चालला आहे, माझ्याकडे क्लायंट्स अट्रॅक्ट होत आहे आणि मी भरपूर पैसा कमवत आहे, असे जेव्हा ते अफर्मेशन काही युनिक लेवलच्या त्यांना तयार करून दिल्या आणि त्यावर त्यांनी टेली पॅथी म्हणा, व्हिज्युलायझेशन म्हणा, एक विस्पर जे असतं ब्रह्मांडाला एक संदेश देणं, एक आपला थॉट सांगणे आणि मॅनिफेस्ट करणे, हे जेव्हा त्यांनी स्वतः करायला चालू केलं तर त्यांचा एका महिन्यामध्ये बिझनेस इतका लेवलवर पोहोचला की त्या आता यशस्वी व्यक्ती आणि भरपूर पैसा कमवत आहे. तर त्या सक्सेस झाला. तर तुम्ही का नाही होऊ शकत बरं? तुम्ही सुद्धा इझिलीमध्ये होऊ शकता. तर आपण सुद्धा एक फ्री मास्टर क्लास घेऊन येणार आहोत लवकरच. तर ज्यांना कोणाला फ्री मास्टर क्लाससाठी एनरोल करायचं आहे तर त्यांनी त्र्याण्णव बावीस सतरा ब्याऐंशी झिरो चार या नंबरवर मॅनिफेस्ट हा मेसेज करायचा आहे. तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड केला जाईल आणि जेव्हा आपण मास्टर क्लास घेऊ त्यामध्ये सविस्तररित्या तुम्हाला सांगितलं सुद्धा जाईल आणि आपण त्या पद्धतीने आपल्या विचारांवर काम करून आपल्याला आयुष्यात जे हवं आहे ते आपण मिळवू शकू. ओके, तर या पद्धतीने आपल्याला सर्व काही आपल्या विचारांची ताकद आहे, जे आपण विचार करतो तेच आपलं आयुष्य घडवत असतं. तुमचं आयुष्य तुम्हीच घडवत आहात, कशातून? तुमच्या विचारांमुळे. म्हणून आपण विषय आज घेतला आहे की आपल्या विचारांची ताकद आपल्याला कशा प्रकारे ओळखायची आहे, तुमच्या विचारांची ताकद ओळखा, हे आज आपण इथे बघितलं, राईट? तर या पद्धतीने तुम्हाला कार्य करायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला असेल, आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुम्ही जे द्याल, हॅपीनेस द्याल तर हॅपीनेस येईल. लाईक्स अट्रॅक्ट लाईक्स, जर तुम्ही प्रेम द्याल तर प्रेम येणार. तर तुम्हाला जे काही द्यायचं आहे, एक निस्वार्थ भावनेने ते तुम्ही शेअरसुद्धा करू शकता. तर thank you so much. आतापर्यंत मनपूर्वक तुम्ही शांत पद्धतीने ऐकून घेतले त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. Thank you so much. भेटूया अशाच नवीन नवीन टॉपिकमध्ये. Thank you.